दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
कोल्हापुरातील विशाळगडावर अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेवरून चांगलंच राजकारण घडल्याचं पाहायला मिळालं. पन्हाळगडावर झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर येथील गजापूर गावात आणि परिसरात जातीय तणाव दिसून आला. त्यामुळे शांतता राखण्याचं आवाहन सर्वपक्षीय नेत्यांकडून केलं जात असून पोलीसही कडक कारवाई करत आहेत. कोल्हापूरसह सांगलीतही पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. त्यातच सांगली शहरात विक्रीसाठी आणलेल्या धारदार तलवारींचा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून तब्बल दहा तलवारी आणि एक दुचाकी असा पासष्ट हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. भगतसिंग विक्रमसिंग शीख असे तलवारींसह पोलिसांनी अटक केलेल्याचे नाव आहे. सांगली शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अवैधपणे शस्त्रे बाळगणारे तसेच विक्री करणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर होती. त्यातच एक तरुण आष्टा रस्त्यावर कृष्णा नदीजवळ तलवारी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकातील पोलिसांना मिळाली. त्यानंतर पथकाने सापळा रचून शीख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील दुचाकीला बांधलेल्या पोत्याची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये तलवारी सापडल्या आहेत. त्यानंतर त्याला अटक करून पोलिसांनी त्यांच्याकडून दुचाकी आणि तलवारी जप्त केल्या आहेत. दरम्यान सदर व्यक्ती विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात अवैध शस्त्र बाळगल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.